अ, प्रिय शेतकरी मित्रांनो, मी शेतकऱ्याचा जलमित्र श्री गहिनीनाथ महाराज लिंबोडकर यांनी मौजे खोपटी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या ठिकाणी हा बोरवेल पॉईंट दिला होता. हे गोवर्धन सुळ नावाचे ऊसतोड कामगार आहेत, शेतकरी आहेत, त्यांना अल्पभूधारक जमी जमीनदार आहेत ते. परंतु या सगळ्या ह्या अ, दुष्काळी भागामध्ये हा बोरवेल आहे. ह्या बोरवेलला तीनशे तीस फुटावर पाणी लागलं आहे. ह्या बोरवेलची एकूण खोली तीनशे पंच्याऐंशी फुटाची आहे. परंतु मी आज ह्या गावाला एका दुसऱ्या शेतकऱ्याची विहीर देण्यासाठी आलो होतो. त्यावेळेस हा बोर आम्ही च- म्हणजे चालू करून पाहिलेला आहे. हा बोर हा बोरवेलचा हा कंटिन्यू तीन वीसचा पंप आहे. हा कंटिन्यू चालतो आहे. आठ आठ तास ज्या ह्या भागामध्ये लाईट असते पहा, तर आठ तास हा पंप या ठिकाणी चालत आहे. सदरील शेतकरी हे आहेत, त्यांनी हा पॉईंट मारला आहे. हा संपूर्ण ड्राय भाग आहे. हा संपूर्ण ड्राय भाग आहे, म्हणजे इकडे सगळा डोंगरच आहे पहा. हा संपूर्ण डोंगर आहे. इथे कुठेही हिरवगार नाही आहे. इथे कुठे बी असं कुठेच बागायती वगैरे काही नाही आहे. तर या ठिकाणी हा बोरवेल चालू आहे, कंटिन्यू चालतो आहे. एवढं पाणी याच्यातून मिळत आहे. हा बोरवेलची ही पेटी आहे पहा, ही पेटी आणि हे सदरील शेतकरी आहेत. हे इकडचा सुद्धा तुम्ही भाग पाहू शकता. हा संपूर्ण हा भाग कोरडाच आहे. तर मी शेतकऱ्याला सांगू इच्छितो, फक्त बोरवेलची खोली करणं गरजेचं असतं आणि ती खोली आपण त्या खोलीपर्यंत पोहोचल्यानंतर आपल्याला भरपूर पाणी मिळत असतं. चालू आहे आता. हे पहा, हे बबन महाराज सुळ हे सुद्धा खोपटीच्या, ज्यांना सुद्धा पॉईंट दिला होता, त्यांची इथं वस्ती पलीकडे आहे. त्या वस्तीवर त्यांना चारशे तीस फुटाला भरपूर पाणी मिळालेलं आहे. म्हणजे तिथे सगळा बोर आपल्याला पाचशे पंचवीस फूट करावा लागला होता. परंतु काही शेतकरी ती खोली करत नसतात आणि ती खोली केल्यानंतरच पाणी मिळत असतं. शेतकऱ्याला वाटत असतं की आम्हाला चाळीस, साठ, पन्नास.